सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 13वा भाग 11वा आणि ओवी संख्या आहे 751 ते 800. जगण्याच्या सुखाने ज्याप्रमाणे मृत्यूकडे लक्ष देत नाही त्याचप्रमाणे तारुण्याच्या संतोषाने म्हातारपणाविषयी बेपर्वा असतो. डोंगराच्या कड्यावरून लोटलेला गडा अथवा पर्वताच्या शिखरावरून सुटलेला धोंडा जसा पुढील परिणामाला म्हणजे आपले तुकडे तुकडे होतील हे पाहत नाही, अथवा आड रानातील ओढ्यास जसा पूर यावा किंवा रेड्याची जशी टक्कर माजावी त्याप्रमाणे ज्याला तारुण्याची भुरळ चढलेली असते, शरीराचा लठ्ठपणा नाहीसा होण्यास लागतो व शरीरातील तेज कमी होण्यास लागते व मस्तकास कापरे सुटते, दाढी पांढरी होते, मान हलून नाही नाही अशी निवारण्याची खूण करते, तरी देखील जो प्रिय वस्तूचा पसारा वाढवीत राहतो, पुढे असलेला पदार्थ उरावर आदळेपर्यंत आंधळा जसा पुढे काय आहे हे ते पाहत नाही अथवा डोळ्यावर आलेल्या चिपाड्याच्या योगाने डोळे उघडत नाहीत, या सबबीवर अधिकच झोप घेण्यास संधी सापडते म्हणून आळशी मनुष्य चिळस घेण्याऐवजी अधिकच संतुष्ट होतो. अरे अर्जुना, त्याप्रमाणे आजचे तारुण्य भोगीत असता उद्याचे येणारे म्हातारपण जो पाहत नाही तोच खरोखर अज्ञान आहे. आंधळ्या माणसाकडे पाहून किंवा कुबड्या माणसाकडे पाहून त्यास गर्वाने वेढावू लागतो, पण असे म्हणत नाही की माझीही उद्या हीच अवस्था होईल आणि मरणाचे चिन्ह जे म्हातारपण ते शरीरावर आले, परंतु ज्याला तारुण्याची भ्रांती सुटत नाही तो पुरुष अज्ञानाचे घर आहे हे बोलणे खरे मान. त्याचप्रमाणे अज्ञानाची आणखी मोठी लक्षणे ऐक. तर वाघाच्या अरण्यातून दैवयोगाने एक वेळा सुरक्षितपणे पोळ म्हणजे बैल चरून आला, त्या विश्वासाने जसा तो बैल पुन्हा त्या अरण्याकडे धावतो, पुरलेल्या द्रव्यावर सर्प होता अशा जागेतून एकदा चुकून सुरक्षितपणे द्रव्य आणले एवढ्यावरून जो खास नास्तिक होतो, म्हणजे पुरलेल्या द्रव्यावर सर्प असतो व तो द्रव्य घेऊ देत नाही ही गोष्ट खोटी आहे असे मानतो, त्याप्रमाणे आरोग्य हे एखादे दुसरे वेळी चुकून मिळालेले असले तर तेवढ्यावरच या शरीरात रोग म्हणून काही एक आहे ही गोष्ट जो मानितच नाही, शत्रूला झोप लागली एवढ्यावरून जो असे मानतो की आता आपले भांडण तंटे संपले असे मानून जो स्वस्थ राहतो, तो ज्याप्रमाणे आपल्या मुलाबाळांसह नाश पावतो त्याप्रमाणे आहार व निद्रा ही जेथपर्यंत यथास्थित चालू आहेत व जोपर्यंत रोग निवांत आहे तोपर्यंत जो रोगाची काळजी करीत नाही आणि स्त्री पुत्रादिकांच्या संगतीत जसजशी संपत्ती अधिकाधिक मिळत जाते तसतसा त्या संपत्तीचा धुराने ज्याच्यातील विचार नाहीसा होतो, या स्त्री पुत्रादी व संपत्ती यांचा तात्काळ वियोग होऊन व एका दिवसात वाईट अवस्था येईल हे पुढले दुःख जो आगाऊ जाणत नाही अर्जुना, तो अज्ञानी आहे. आणि जो इंद्रियांना हवे ते बरे वाईट न पाहता विषय देतो तो देखील तोच अज्ञानीच समजावा. तारुण्याच्या उत्कर्षाने आणि संपत्तीच्या साहाय्याने जो सेवन करण्यास योग्य अयोग्य अशी निवड न करता सरसकट विषय सेवन करतो, जे करू नये ते करतो व न होणाऱ्या गोष्टी मनात आणतो आणि ज्याविषयी विचार करू नये त्याविषयीच ज्याची बुद्धी विचार करते, जेथे प्रवेश करू नये तेथे प्रवेश करतो, जे घेऊ नये ते मागतो व जेथे अंग किंवा मन लागू देऊ नये त्यांना जाऊन खेटतो, जेथे जाऊ नये तेथे जातो, जे पाहू नये ते पाहतो व खाऊ नये तो ते खातो व या निषिद्ध गोष्टी केल्याबद्दल वाईट न वाटता त्याविषयी आनंद मानतो, ज्याची संगती धरू नये त्याची धरतो, जेथे संबंध करू नये तेथे संबंध करतो व ज्या मार्गाने आचरण करू नये त्या मार्गाचे आचरण जो करतो, जे ऐकू नये ते ऐकतो, जे बोलू नये ते मोठ्याने बडबडतो, परंतु असे केल्याने दोष घडेल हे पाहत नाही. शरीरास व मनास आवडेल एवढे असले म्हणजे झाले, मग ते कर्म करण्यास योग्य असो वा नसो याचा काही तो विचार करत नाही व जो करावयाचे म्हणून भलतेच करतो, परंतु यापासून मला पाप लागेल अथवा या योगाने नरक यातना भोगाव्या लागतील या पुढील होणाऱ्या गोष्टी जो काहीच पाहत नाही त्याच्या आश्रयाने अज्ञान जगात बलाढ्य होते व ते बलवान झालेले अज्ञान ज्ञानवान पुरुषाबरोबरही झगडू शकेल. परंतु ते राहू दे, आणखी काही अज्ञानाची लक्षणे सांगतो ती ऐक, ज्या योगाने तुला त्या अज्ञानाची चांगली ओळख होईल. तर ताज्या सुवासिक कमळाच्या केसरात जशी भ्रमरी गुंतून राहते त्याप्रमाणे घराच्या ठिकाणी ज्याची पूर्ण प्रीती गुंतलेली पाहशील. साखरेच्या राशीवर बसलेली माशी जशी उडत नाही अथवा त्याचप्रमाणे जसे एखाद्याचे मन स्त्रीच्या चित्ताला धरून बसते तेथून हलत नाही. बेडूक जसा पाण्याच्या कुंडात राहिलेला असतो अथवा चिलट जसे शेंबळात गुंतलेले असते अथवा गुरु जसे चिखलात पूर्णपणे फसते त्याप्रमाणे जिवंतपणी अथवा मेल्यावर जो घरातून बाहेर पडत नाही व मेल्यावर तो त्या जागेत सर्प होऊन बसतो. नवऱ्याच्या गळ्याला जशी तरुण स्त्री मिठी घालते त्याप्रमाणे जो आपल्या जीवाशी झोपडीला धरून राहतो. पुष्पातील मध मिळण्याच्या हेतूने मधमाशी जशी श्रम करते तशा श्रमांनी जो घराची जोपासना करतो. म्हातारपणी झालेले एकुलते एक पुत्र रत्न त्याच्या आईबापास जितके प्रेम असते अर्जुना, तितक्या मानाने ज्याला घराची आस्था व प्रेम असते आणि जो स्त्री वाचून दुसरे काही मुळीच जाणत नाही, ब्रह्मनिष्ठांचे अंतःकरण ब्रह्मस्वरूपी निमग्न झालेले असताना त्याचे सर्व जसे व्यापार बंद पडतात त्याप्रमाणे स्त्रीच्या शरीराच्या ठिकाणी जो जीवाने व सर्व भावांनी आसक्त असतो व मी कोण व माझे कर्तव्य काय हे काही जो समजत नाही, जो नुकसान लाज पाहत नाही, दुसऱ्यांनी केलेल्या आपल्या निंदेकडे लक्ष देत नाही, ज्याच्या सर्व इंद्रियांची धाव एका स्त्रीविषयीच असते, ज्याप्रमाणे गारुड्याचे माकड गारुड्याच्या छंदाप्रमाणे वागणारे असते तसा जो स्त्रीच्या चित्ताचे आराधन करतो व जो स्त्रीच्या छंदाने नाचतो, ज्याप्रमाणे एखादा लोभी पुरुष आपल्यालाही शिणवतो व इष्टमित्रास दूर करतो आणि मग द्रव्यच वाढवतो, त्याप्रमाणे स्त्रीची भर करण्याकरता दान व पुण्य करण्याचे कमी करतो. तो कुटुंबातील माणसांना फसवतो, परंतु स्त्रीची खाच भरीत असतो, तिची खाच भरण्याला कमी पडू देत नाही. पूजल्या जाणाऱ्या देवतांची बिगार टाळल्याप्रमाणे गंधफूल वाहून जेमतेम पूजा करतो, गुरुला टकवतो आणि आईबापांना दरिद्रपण दाखवतो. तथापि स्त्रीच्या विषयी मात्र भोगांची अनेक ऐश्वर्य साधने व जी जी म्हणून चांगली वस्तू दिसेल ती ती आणतो. प्रेमळ भक्ताने जसे कुलदेवतेला भजावे त्याप्रमाणे जो स्त्रीची उपासना एकाग्र चित्ताने करतो, जे खरे चांगले असेल ते सर्व स्त्रीला देतो व कुटुंबातील इतर माणसांची नुसती जोगावणूक देहरक्षण देखील करीत नाही. हिला कोणी वाकड्या दृष्टीने पाहिल, हिच्याशी कोणी विरुद्ध वागेल तर युगातच होईल असे ज्याला वाटते. ज्याप्रमाणे नायट्याच्या भीतीने देवीची शपथ मोडत नाही, त्याप्रमाणे जो स्त्रीचे मनोगत पाळतो. अर्जुना, फार काय सांगावे, ज्याचे सर्वस्व काय ते एक स्त्रीच असते आणि तिच्यापासून झालेल्या मुलांवर ज्याचे प्रेम असते. अरे, तिची जी आणखीही चीजवस्तू असेल ती जो जीवापेक्षा अत्यंत जवळची मानतो तो पुरुष अज्ञानाचे मूळ आहे. अज्ञानाला त्याच्या योगाने बळ असते. हे बोलणे राहू दे, फार काय सांगावे, तो अज्ञानाची मूर्तीच आहे. आणि खवळलेल्या समुद्रात नाव मोकळी सोडली असता जशी ती लाटांच्या येण्या जाण्याने झोके खाते, त्याप्रमाणे आवडती वस्तू प्राप्त झाली असता जो सुखाने फुगतो व त्याचप्रमाणे नावडती वस्तू प्राप्त झाल्याबरोबर जो संकोच पावतो, याप्रमाणे ज्याच्या अंतःकरणात अप्रिय वस्तुप्राप्तीने दुःख व प्रिय वस्तुप्राप्तीने सुख यांची चिंता असते, तो हे महामती अर्जुना अज्ञान आहे. आणि माझ्या ठिकाणी ज्याची भक्ती असते पण फलाच्या उत्कट इच्छेने असते ती कशी, तर जसे धनाच्या हेतूने वैराग्याचे सोंग आणावे अथवा जाराकडे जाण्याकरता जारिणी स्त्री जशी नवऱ्याच्या अंतःकरणात शिरून वागते, अर्जुना, त्याप्रमाणे माझ्या भजनाची पायरी करून जो दृष्टीमध्ये विषय ठेवतो, म्हणजे जो विषय प्राप्तीच्या इच्छेने माझे भजन करतो आणि मला भजल्याबरोबर तो इच्छित विषय जर मिळाला नाही तर तो हे भजन टाकतो व सर्व खोटे आहे असे म्हणतो. अडाणी शेतकरी जसा नवीन नवीन उद्यम करतो त्याप्रमाणे हा अज्ञानी पुरुष रोज नव्या नव्या देवांची स्थापना करतो व पहिल्या प्रथम जेवढ्या उत्सुकतेने पूजा करतो तितक्या जोराने पुन्हा दुसऱ्या देवाचीही करतो. ज्या गुरुचा जास्त थाटमाट पाहतो त्या गुरुच्या संप्रदायावर विश्वास ठेवतो आणि त्याचा मंत्र घेतो, दुसऱ्याचा घेत नाही. सर्व प्राण्यांशी जो निर्दयपणे वागतो व पाषाणाच्या प्रतिमेवर त्याचा पुष्कळ भर असतो, त्याचप्रमाणे ज्याच्या वागण्यात एकनिष्ठता नसते, माझी मूर्ती तयार करतो आणि तिला घराच्या कोपऱ्यात बसवतो व आपण देवतेच्या यात्रेला जातो. दररोज माझे पूजन करतो व काही विशेष प्रसंगी कुलदेवतेला भजतो व काही विशेष पर्वकाली तिसऱ्याच देवतेची पूजा करतो. घरात माझी स्थापना असतानाच दुसऱ्या देवतांची व्रते करतो आणि पितृकार्याच्या वेळी श्राद्ध पक्ष वगैरे काळी पितरांचा भक्त होतो. एकादशीच्या दिवशी आम्हाला जितका मान देतो तितकाच नागपंचमीच्या दिवशी नागाला मान देतो. चतुर्थी नेमकी उगवल्याबरोबर तो गणपतीचाच उपासक होतो आणि चतुर्दशीच्या दिवशी आई दुर्गादेवी मी तुझा भक्त आहे असे म्हणतो. नित्य कर्मे व नैमित्तिक श्राद्धादिक कर्मे टाकतो आणि मग नवचंडीच्या नवरात्रातील देवीच्या अनुष्ठानास बसतो व रविवारी भैरोबाला त्याच्या पत्थरात नैवेद्य वाढतो. नंतर सोमवार आला की बेलासह शिवलिंगाकडे धावतो. याप्रमाणे जो एकटाच सर्व देवांची कशीबशी उपासना करतो. वेशीत पाल ठोकून बसलेली वेश्या गावातील सर्व लोकांचेच कुटुंब असल्यामुळे त्या सर्वांच्या योगाने अखंड सौभाग्यवतीच राहते. त्याचप्रमाणे जो असतील तेवढ्या देवांची एकसारखी भक्ती करतो व क्षणभर रिकामा राहत नाही, म्हणून ज्याचा भक्तपणा कायम असतो त्याप्रमाणे तो भक्त मनाने वाटेल तसा धावणारा तू पाहशील, तो अज्ञानाचा मूर्तिमंत अवतार आहे असे समज. आणि पवित्र एकांत स्थाने, तपोवने, तीर्थाची स्थाने व पवित्र नद्यांचे किनारे यास पाहून ज्याला कंटाळा येतो तो देखील अज्ञानीच आहे. ज्याला लोकसमाजात सुख वाटते व लोकांच्या गलबल्याचे कौतुक वाटते व आपल्या लौकिकाचे वर्णन ज्याला आवडते तोही तोच अज्ञानी आहे. आणि आत्म्याचा साक्षात्कार होईल अशी जी विद्या ब्रह्मविद्या आहे ती ऐकून जो अध्यात्मशास्त्राव्यतिरिक्त इतर पडलेला विद्वान ज्या ब्रह्मविद्येची निंदा करतो, जो उपनिषदांकडे जात नाही, ज्याला योगशास्त्र आवडत नाही आणि अध्यात्म ज्ञानाच्या ठिकाणी ज्याचे लक्षच लागत नाही, आत्मनिरूपण म्हणून काही एक महत्त्वाची गोष्ट आहे अशा समजुतीची भिंत मर्यादा पाडून ज्याची बुद्धी स्वैर भटकणारी झाली आहे तो सर्व कर्मकांड जाणतो, पुराणे त्याला तोंडपाठ आहेत आणि जो ज्योतिषशास्त्रात इतका निष्णात आहे की तो भविष्य करेल तसे घडते, कलाकौशल्याच्या कामात अति निपुण असतो, पाकक्रियेत अतिप्रवीण असतो व अथर्वण वेदाचे विधी, मंत्रशास्त्राचे जारण मारण उच्चाटन वगैरे विधी त्याला हस्तगत झालेले असतात. कामशास्त्रात त्याला काही जाणावयाचे शिल्लक राहिलेले नाही. भारत तर त्याला पाठ असते आणि मंत्रशास्त्रही मूर्तिमंत त्याच्या स्वाधीन झालेले असते. नीतीसंबंधीची सर्व शास्त्रे त्यास अवगत असतात. वैद्यकशास्त्र जो जाणतो व काव्यात व नाटकात याहून दुसरा कोणी चतुर नाही. स्मृतीचा विचार त्याला कळतो, इंद्रजाल विद्येचे मर्म त्याला कळते व वैदिक शब्दांच्या कोशाला तो आपल्या बुद्धीचा चाकर करतो. तो व्याकरणशास्त्रात अतिप्रवीण, तर्कशास्त्रात फार पटाईत असतो. परंतु एक अध्यात्मशास्त्रात जो खरोखर जन्मांध आहे त्या एका अध्यात्मज्ञानावाचून इतर सर्व शास्त्रांच्या सिद्धांतास निर्माण होण्याची जो तो पृथ्वीच आहे. असा जरी तो असला तरी पण त्याच्या त्या सर्व ज्ञानाला आग लागो. मूळ नक्षत्रावर जन्मलेल्या मुलाला आईबापांनी पाहू नये तसे तू त्याच्याकडे पाहू नकोस. मोराच्या अंगावर जशी डोळेवाली पिसे पुष्कळ असतात, परंतु मोर ज्या आपल्या दृष्टीने पाहतो ती एकटी दृष्टी त्या मोरास जर नसली तर त्या पिसारांवरील डोळ्यांचा जसा काही एक उपयोग नाही, त्याप्रमाणे अर्जुना, एका अध्यात्म ज्ञाना वाचून त्याच्या इतर ज्ञानाचा काही उपयोग नाही. परमाणू एवढे जर संजीवनी वनस्पतीचे मूळ मिळाले तर इतर पुष्कळशा गाळे भरून असलेल्या वनस्पतीच्या मुळ्या काय करावयाच्या आहेत? ज्याप्रमाणे आयुष्याशिवाय इतर सर्व सामुद्रिक उत्तम चिन्हे आहेत अथवा नीर नसलेल्या केवळ धडास जसे अलंकार घालावेत अथवा नवरा नवरीशिवाय जसा वर्धावा काढावा ही जशी केवळ विटंबना आहे, त्याप्रमाणे एका अध्यात्म ज्ञानावाचून ते इतर सर्व शास्त्रांचे ज्ञान पूर्णपणे अप्रमाण आहे असे समज. याकरता अर्जुना, असे पहा की ज्या शास्त्रमूढाला अध्यात्म ज्ञानाचे ठिकाणी नित्य जागृती नाही त्याला शरीर जे प्राप्त झाले ते अज्ञानाच्या बीजाचा अंकुरच होय आणि त्याची विद्वत्ता ही अज्ञानाचा वेल विस्तार आहे. तो जे जे बोलतो ते फुललेले अज्ञानाचे झाडच आहे व अरे त्याची जी पुण्यकर्मे आहेत ते अज्ञानच फळास आलेले आहे. आणि ज्याने अध्यात्म ज्ञानाला कधीच मानले नाही तो ज्ञानाच्या विषयी जे ब्रह्म त्यास पाहत नाही हे सांगावयास पाहिजे काय? नदीच्या अलीकडच्या काठाला आला नाही तोच जो माघारी पळून जातो त्याला नदीच्या पलीकडच्या बेटाची खबर काय ठाऊक असणार? अथवा घराच्या दाराच्या उंबऱ्यातच ज्याने मस्तक कापून खाचेत पुरले आहे तो घरात ठेवलेले पदार्थ कसे पाहिल? त्याप्रमाणे अर्जुना, अध्यात्मज्ञानाशी ज्याचा मुळीच परिचय नाही त्याला ज्ञानाचा अर्थ जे ब्रह्म ते समजण्याला विषय होईल काय? म्हणून आता तो ज्ञानाचे तत्त्व पाहत नाही हे तुला आकडे मांडून लिहून विशेष सांगावयास नको. जेव्हा गरोदर स्त्रीला जेवावयास वाढावे तेव्हाच तिच्या पोटातले मूल तृप्त होते, त्या मुलास निराळे वाढणे नको. त्याप्रमाणे वरती ज्ञानाचे जे वर्णन केले गेले त्यात अज्ञानाच्या लक्षणांचा अंतर्भाव होत आहे. वास्तविक पाहिले तर मागे वर्णन केलेल्या पदाहून निराळे वर्णन करावयास नको. आंधळा मनुष्य जेवावयाला बोलावला असता तो दुसऱ्या डोळस वाटाड्याला बरोबर घेऊन यावयाचा, तसेच हे आहे असे समज. याप्रमाणे ही अमानित्वादी ज्ञानाची चिन्हे पुन्हा उलट रीतीने सांगितली. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.